अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य तुमचं आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हाला अखंड दीर्घायुष्य लाभू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आपल्या प्रत्येकाच्या कुंडलीमध्ये कुठल्या नाही कुठल्या ग्रहाचा दोष असतो, कुठला नाही कुठला ग्रह आपला मजबूत असतो. पण शुक्र जर ज्याचा मजबूत आहे त्याला आयुष्यात कधीच कुठल्या गोष्टीची कमी पडत नाही. बघा, शुक्र जर मजबूत असेल तर ऐश्वर, संपत्ती, लक्ष्मी, पैसा, गर्लफ्रेंड, बॉयफ्रेंड, पती जो आपला जोडीदार आहे तो सगळं सगळं आपल्या मनासारखं मिळत असतं. हे फक्त शुक्र ग्रह मजबूत असल्यामुळे. पण ज्यांचा शुक्र ग्रह मजबूत नाही त्यांच्यासाठी मी आज एक उपाय सांगणार आहे. आणि हा छोटासा उपाय तुम्ही सगळ्यांनी, ज्यांना शुक्र मजबूत नाही त्यांनी करा, ज्यांचा शुक्र मजबूत आहे त्यांनी सुद्धा करू शकता, असं काही नाही आहे. शुक्र हा धनाचा, लक्ष्मीचा कारक आहे आणि यामुळं आपल्याला जर पैसा मिळवायचा असेल, पैसा हवा असेल, पैसा हा सगळ्यांनाच हवा आहे. कोणाला पैसा नको आहे सांगा? आज पैसा आहे तर सगळं आहे. पैशामुळं जगात आज सगळ्या गोष्टी विकत मिळतात, पैशामुळं सगळ्या गोष्टी घेता येतात, पैशामुळं आपल्या जगात आपल्याला किंमत आहे. आणि ज्याच्याकडे पैसा आहे ना त्याला बघा कुठेही जा, मान सन्मान किती असतो. तर म्हणून शुक्र मजबूत करण्यासाठी, आपल्याला लक्ष्मी मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यामध्ये सुख, ऐश्वर, संपत्ती, लक्झरी जीवन जगण्यासाठी आपला शुक्र मजबूत करायचा आहे. ह्यासाठी आपल्याला काय करायचं आहे बघा, आपण दररोज आंघोळ करतो, त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण दही आणि हळद हे तुम्ही प्रत्येक वेळेला दररोज तुम्ही आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं. त्यामुळे काय होतं, तुमच्या शुक्र जर कमकुवत असेल, तुमच्या कुंडलीमधील शुक्र जर कमकुवत असेल तर तुमचा तो शुक्र नक्की मजबूत होईल. हे तुम्ही ज्या वेळेला स्वतः करायला सुरू कराल त्यावेळेला तुम्हाला स्वतःला ह्या गोष्टीचा अनुभव येईल. त्यानंतर तुम्हाला अजून एक मी गोष्ट सांगते, तुम्हाला आयुष्यभर लक्झरी आयुष्य जगायचं असेल तर तुम्ही प्रत्येक शुक्रवारी कापूर तेल 2 थेंब आंघोळीच्या पाण्यात असं 11 shukravar टाकायचं. त्यामुळे सुद्धा आपला शुक्र मजबूत होतो आणि आपलं आयुष्य लक्झरीसारखं आपण जगू शकतो. आपल्या आयुष्यामध्ये पैसा येतो, धनधान्य, संपत्ती, गाडी, बंगला, आपल्या मनासारखा पती असेल, मनासारखी पत्नी असेल, सगळं सुख, घर, बंगला, शेती, जे जे ऐश्वर आहे ते सगळं तुम्हाला ह्या गोष्टीमुळं मिळेल. पण मी हे उपाय सांगते हे उपाय करत असताना तुम्हाला कष्ट मेहनत करावी लागणार. तुम्ही कष्ट न करता फक्त हे उपाय केला आणि मला कमेंटमध्ये टाकला मी हा उपाय केला मला काही मिळालं नाही, असं नाही. तुम्ही कष्ट करा, कष्ट मेहनत करा, त्या जोडीला हे उपाय करा. म्हणजे कसं करतो आपण, खूप कष्ट करतो, आपले पैसे टिकत नाहीत, आपल्याला पैसे पाहिजे तेवढे फायदा मिळत नाही, आपल्याला जे सुख पाहिजे ते मिळत नाही, त्याला जोड म्हणून हे शुक्र मजबूत करण्याचे दोन हे मी उपाय सांगितलेत, ते तुम्ही नक्की करा. तुमच्या आयुष्यात एकदम बदल होईल, थोडा थोडा का होईना तुमच्या आयुष्यात बदल होईल, पण हा उपाय तुम्ही नक्की करून तुम्ही स्वतः अनुभव घ्या. दुसरी गोष्ट, तुम्ही तुमचं मन स्वच्छ ठेवा. तुम्ही दुसऱ्याबद्दल कधी वाईट चिंतू नका, दुसऱ्याबद्दल कधी वाईट बोलू नका, दुसऱ्याबद्दल कधी विचार वाईट करू नका. नेहमी दुसऱ्याचं चांगलं चिंता. स्वामी समर्थ महाराज नेहमी तुमचं चांगलं कर. तुम्ही जर दुसऱ्याचं वाईट चिंतला तर स्वामी समर्थ महाराज तुमचं वाईट करायला वेळ लावणार नाही. मी एक उदाहरण सांगते. समजा तुम्ही कोणाचे तरी 10 रुपये द्यायचे आणि ते 10 रुपये तुम्ही दिलेच नाहीत. चला आता तो विसरलाय, राहू दे, आता काय एवढं त्याचं, त्याच्या लक्षात पण नाही 10 रुपये द्यायचे, राहू दे, असं म्हणून ज्यावेळेला त्याचे 10 रुपये तुम्ही बुडवता त्यावेळेला वर बसलेला जो देव आहे, परमेश्वर आहे, स्वामी समर्थ आहेत, ते नक्की तो हिशोब लिहून ठेवतात. आणि तुम्ही 10 रुपये ज्याचे बुडवले त्याचे ठीक आहे, पण तुमचे 10 रुपये ऐवजी 1000 रुपये नक्की तुमचे एकतर दवाखान्यात जातील, एकतर घरात काहीतरी अडचण येईल किंवा तुमचे हरवतील. हे 100% घडेल. म्हणून कुणाचाही 1 रुपया नका चुकवू, तुम्ही कुणाबद्दल वाईट विचार करू नका. आणि दुसरी गोष्ट, तुमचा शुक्र मजबूत करण्यासाठी 2 उपाय मी सांगितलेले, दोन्ही उपाय करा. 11 shukravar आंघोळीच्या पाण्यामध्ये प्रत्येक शुक्रवारी 2 थेंब कापूरचे टाका आणि आंघोळ करा. दररोज तुम्ही हळद आणि दही थोडं टाकून, दही म्हणजे एक छोटा स्पून टाकला तरी चालेल, आणि चिमूटभर हळद, ह्यामुळे सुद्धा तुमचा शुक्र मजबूत होईल. हे जे उपाय छोटे छोटे आहेत हे तुम्ही जर कुठे कुंडली दाखवायला गेला तर हजारो रुपये खर्च करून तुम्हाला ते उपाय सांगतील. पण मी जे उपाय सांगितले ते म्हणजे वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र केंद्रानुसार, ॲस्ट्रॉलॉजीनुसार सांगितलेले आहेत, त्यामुळे नक्की करा. ह्याचा फायदा तुम्हाला नक्की स्वामी समर्थ देतील. हा माझा व्हिडिओ आवडला असल्यास जास्तीत जास्त शेअर करा मित्र, मैत्रिणी, नातेवाईक, शेजारी, संबंधितांना. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेअर केल्यामुळं तुमच्या कुठल्या नाही कुठल्या मित्रमैत्रिणी असू दे, संबंधित असू देत, नातेवाईक असू देत, कोणाला अडचण असेल तर हा उपाय करून त्यांच्या आयुष्यात सुख समाधान आलं तर खूप चांगलं आहे. त्यामुळं माझा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आणि जास्तीत जास्त माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.